नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. 2 जानेवारी महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिनानिमित्त माननीय संदीप दिवाण, समादेशक, भारत राखीव बटालियन 3 कोल्हापूर यांचे संकल्पनेतून व सहाय्यक समादेशक गोविंद हिंगरुपे, सहाय्यक समादेशक सदानंद सदाशिव, पोलीस निरीक्षक अजय लिपारे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 2 जानेवारी ते 8 जानेवारी 2024 पर्यंत विविध उपक्रम राबवण्यात येत असून दिनांक 5 जानेवारी रोजी बिंदू चौक कोल्हापूर येथे वाद्यवृंद पथक संचलन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात सामान्य जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सदर कार्यक्रमाला पोलीस उपअधीक्षक जयश्री देसाई यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी पोलीस वाद्यवृंद पथकाचे भरभरून कौतुक केले. श्री ज्योतिबाचे गाणे, देशभक्तीपर गीते सादरीकरण करण्यात आले. बिंदू चौक येथील सर्व नागरिकांनी या वाद्यवृंद सादरीकरणाचा आस्वाद घेतला. तसेच नागरिकांनी भरभरून कौतुक केले. यावेळी पोलीस उपअधीक्षक जयश्री देसाई, पोलीस उपनिरीक्षक शरद डोंगरे, पोलीस कल्याण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार, वाद्यवृंद मेजर सपोहवा मुकुंद साठे व वाद्यवृंद पथक पोलीस अंमलदार, SP9 Marathi news चॅनेलचे मॅनेजिंग डायरेक्टर सागर पाटील, पोलीस अधिकारी व नागरिक यावेळी उपस्थित होते. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.